जवान जय किसान. आज आपण रहाटणीचं यात्रेचं मैदान, पारंपरिक मैदान, एकदम जबरदस्त आणि रितसर मैदान होतं. आणि मैदानाला बरेच आता गॅप चालू आहे, कारण बैलांना पळायला सुद्धा मैदानं नाहीत, आचारसंहिता चालू आहे किंवा मैदानं कमी झाल्यात, उन्हाळी मैदान आहेत. त्यामुळं आज सगळी बैलं एकदम नामवंत बैलं या ठिकाणी पाहायला मिळणार. कुठली कुठली बैलं आलेत, बऱ्यापैकी बैलं अजून आलेली नाहीत, 4-5 बैलं आलेली आहेत. आणि जे व्यावसायिक मंडळी ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय, व्यावसायिक मंडळी आलेली आहेत, बैलं अजून आलेली नाहीत, कुठली बैलं येतील त्या पद्धतीनं आपण व्हिडिओ बनवूया. आता आपण कुठली कुठली आले तेवढी बैलं बघून घेऊया. मित्रांनो बघा, ज्या बैलानं गरिबांचा बैल म्हणून प्रसिद्ध आहे, आपणच मुलाखत घेतली होती सुरुवातीला, पाडेगावकरांचा मल्हार. आणि आता पळतोय कोणाचं नाव?
आता शिवानी बनकर.
शिवानी बनकर त्यांचेच पाहुण्यांच्या नावा पळतो. तसंच अमर फौजीचा सुद्धा जास्त जीव आहे याच्यावर, असा मल्हार आलाय. त्याचबरोबर अजून बघा रिंगी छकडीची बैल आता अलीकडं काय झालंय, मैदान कमी असल्यामुळं रिंगी छकडीची सुद्धा आजच्या मैदानाला बैल आलेली आहे. ती नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा अनेक ठिकाणची बैल आलेली आहेत. आता अजून काय आपल्या भागातील, सातारा भागातील बैल आलेली नाहीत. कुठून आले दादा? जालना. काय नाव आहे बैलाचं? अर्जुन. पहिल्यांदाच आलेत का इकडे? जालन्याहून आलेत बघा, एवढ्या लांबून सकाळी. रात्री आला होता कधी? रात्री 2 वाजता आलेत जालन्याहून अर्जुन.
व्हाईट गोल्ड पक्ष संघ.
पक्षाबरोबर आहे का? वडकीचा वाईल्ड गोल्ड पक्षा, त्याच्याबरोबर अर्जुनचा पायरा आहे. त्याचबरोबर बघा ह्याचं काय नाव आहे हो? रुबाब. बघा एका दाव्यावरती बांधलाय बैलाला, कसा निवांतमध्ये आणि वाळकं गावात चढतोय. कुठून आलाय? एक जालन्याहून, दुसरा यवतमाळवरून. त्याचबरोबर बघा या बैलाचं नाव सांगायची काही गरज नाही, वडकीकरांचा पक्षा. नटवायचं काम चालू आहे. किती वाजता का रात्री झालाय? रात्री झालाय बघा, रात्री झालेली आहेत.
नमस्कार. तिकडं कोण आहे? श्री आहे का काय? बैजा आहे. पलीकडं वडकीचाच बैजा. तसं बघायला गेलं तर वडकी म्हटलं तर महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. बैलगाडी क्षेत्रात एक चांगली परंपरा आणि नावाजलेलं गाव म्हणजे वडकी. आणि वडकीचा हा बैजा आजच्या या मैदानामध्ये आलेला आहे. अनेक ओपनची मैदानं आदत वयातच गाजवलेत. वडकीची अनेक बैलं पळतात. वडकी म्हणजे बैलगाडी क्षेत्राची मांदेआळी पंढरपूर आणि बैलगाडी शर्यत मैदान रितसर घेणार गाव म्हटलं तर वडकी आहे. त्या वडकीचा बैजा आलेला आहे. अनेक बैलं येतील, जशी बैलं येतील तशी आपण दाखवूया. आणि आज माझ्या मते महाराष्ट्रातील सर्व बैल आजच्या मैदानात येणार. बैजा आलेला इथं. राजा कुठलं गाव? कोरोळे. कोरोळेकरांचा राजा आत्ता आलाय का रात्रीच आला? हां, रहाटणीच्या मैदानात आलाय बघा हा पण बैल आज. मित्रांनो, उन्हाळा दिवस आहे, गाड्या जरा लेटच येतात. आता साधारण आपणच लवकर आलेलो आहे. गाड्या यायला लागलेल्या आहेत त्या. जशा जशा गाड्या येतील त्या पद्धतीनं आपण व्हिडिओ दाखवूया. मित्रांनो, त्याचबरोबर कळंबीकरांचा शंभूसुद्धा आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या काळजावर मनावर अधिराज्य गाजवणारा बैल, सगळ्यांना ओळखला पाहिजे कुठला बैल असेल, तो सुद्धा आलेला आहे मैदानात आणि उतरवण्याचं काम चालू आहे.